मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. अ, काल परवा राखी पौर्णिमा झाली आणि आमच्या सरकार नावाच्या व्यवस्थेला एक सुबुद्धी सुचली की आता लाडक्या बहिणीचं अनुदान आता वर्ष झाल्याच्या नंतर बंद केलं पाहिजे. आणि सरकारच्या मनामध्ये काही प्रश्न पडले की याच्यामध्ये आता जे काही आमच्या लाडक्या बहिणी आहेत ते याच्यामध्ये बोगस लाभार्थी आहेत आणि हे बोगस लाभार्थी काढून टाकण्यासाठी म्हणजे याचं अनुदान बंद करण्यासाठी मग सरकारच्या डोक्यातून पाच प्रश्नांची प्रश्नावली तयार झाली. आता हे प्रश्नही असे मस्त गमतीदार प्रश्न आहेत आणि हे प्रश्न आता या लाडक्या बहिणीला अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून विचारले जाणार आहेत. जसं की अंगणवाडी सेविका ह्या यांना काहीच काम नसतं. सात आठ हजार रुपये जे सरकार दर महिन्याला चार दोन महिन्या मिळून मानधन देतं, म्हणजे याचा अर्थ असा ठरतं की बा या अंगणवाडीच्या महिलांना काहीच काम नसतं की उठला की हा सर्वे करा, तो सर्वे करा, याचं घर पुंजा, त्याचं दार पुंजा, अशाच कामात यांना वर्षभर गुंतवून ठेवलं जातं. त्यांच्या भोवती त्यांचं अंगणवाडीचं ऑफिस उघडायचं नसतं, वेगवेगळे अहवाल तयार करायचे नसतात, त्यांना कुठले त्या छोट्या छोट्या लेकरावर लक्ष द्यायचं नसतं, संदा मातेकडे पाहायचं नसतं किंवा ज्या काही गर्भवती माता आहेत त्यांच्याकडेही लक्ष द्यायचं नसतं, लसीकरणाच्या मोहिमा राबवायच्या नसतात. फक्त काहीतरी सरकारच्या डोक्यात आलं की ते बाजारात पेरायचं. राखी पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर जी काही सरकारकडून सातशे आठशे कोटींची जी काही तरतूद करण्यात आली होती, तर त्याच्यामध्ये काही महिलांच्या खात्याला सात आठ नऊ तारखेला या राखी पौर्णिमेच्या निमित्ताने जुलै महिन्याचा हप्ता जमा झाला. त्याच्यामधल्या काही बेचाळीस लाखच्या आसपास महिला बाजूला ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यातल्या काही बाद केलेल्या आहेत. आणि आता याच्यानंतर जो काही ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे तर तो द्यायचा की नाही हे ठरवण्याच्या आधी आमच्या अंगणवाडीच्या ज्या महिला भगिनी आहेत तर ते आपली नित्याची कामं सोडून आता गावातल्या प्रत्येक घरी जाणार आणि तिथे एक प्रश्न विचारणार की तुमच्या घरात कोणी लाडकी आहे का. मग लाडकी असली तर ती आवडतीचं घर म्हणून त्या घरामध्ये जाणार, जिथे नसलंच कोणी तर पुढच्या घरी जाणार नावडती समजून. आता तिथं प्रश्न काय विचारणार ह्या की तुमच्या घरात पहिला प्रश्न की चार चाकी वाहन आहे का. आता या चार चाकी वाहनाची नेमकी वर्गवारी म्हणजे फॉर्च्युनर वगैरे गाड्या जर असल्या तर मग ठीक आहे, पण पहिली गोष्ट आमच्या शेतकरी व सर्वसामान्यांना किंवा रोजगार हमीवर काम करणाऱ्या आमच्या ग्रामीण भागातील मजुरांना सायकलही व्यवस्थित घेतल्या जात नाही. इकडून तिकडून हप्तेवारीवर मोटरसायकल घेतली तर त्याचे हप्ते भरता भरता नाकी नऊ येतात, त्याच्यात बाउन्सिंग चार्जेस भरता भरता नाकी नऊ येतात, त्याच्यातच कुठंतरी आमच्या सिबिलची वाट लावलेली असते आणि मग सिबिलची वाट लावल्यामुळे आमच्या मुलांचं शैक्षणिक कर्जही मंजूर होत नाही. आणि अशा स्थितीमध्ये जर एखाद्याच्या घरी ट्रॅक्टर, ॲटो गिटो काही असलं तर ते चारचाकी वाहन त्या वर्गवारीत उत्पन्नाचं साधन म्हणून मोडते का, हा प्रश्न त्या सरकारलाच माहीत.
दुसरी गोष्ट, यांचं जे आर टी ओ डिपार्टमेंट आहे, परिवहन खातं, तर यांच्याकडे एक्सेल फॉर्मॅट वगैरे किंवा डाटा काहीच नाही आहे, कारण त्यांना त्या वसुलीपासूनच वेळ भेटत नाही. मग त्यांच्याकडून डाटा घेण्याच्या ऐवजी हे घरी जाऊन विचारणार की तुमच्याकडे चारचाकी आहे का. इकडून तिकडून एखाद्याकडं ट्रॅक्टर आहे आणि तो जर म्हटलं की नाही आमच्याकडे चारचाकी नाही, तर लगेच त्याला मेमो देणार की तुमच्याकडे तर अशी अशी नोंद आहे आणि हे चारचाकी तुम्ही खोटं सांगितलं. दुसरा एक प्रश्न असा विचारला जाणार की तुम्ही इन्कम टॅक्स भरता का. आता इन्कम टॅक्स भरता का, बरं इन्कम टॅक्स भरणारे जे आहेत, ज्यांचं इन्कम जे सहा सात लाखाच्या वर आहे, तर तो लाडक्या बहिणीसाठी पहिली गोष्ट अर्जच करणार नाही. पण इकडून तिकडून त्यानं इन्कम टॅक्स भरणारा असेल आणि त्याने लाभ घेतला असेल तर मग त्याला पुन्हा वसुलीची नोटीस देणार. तिसरा प्रश्न असणार आहे की तुमचं वार्षिक उत्पन्न किती. मग आता हे वार्षिक उत्पन्न नेमकं कशावर ठरवायचं हाही एक वेगळा प्रश्न आहे. आता या सरकारनं म्हणजे सरकारच्या गृह खात्यानं जवळपास प्रत्येक गावामध्ये अशा हप्तेवारीवर ऑफलाईन परवानग्या दिलेल्या आहेत की अनधिकृत परवानग्या दिलेल्या आहेत की प्रत्येक गावात दोन दोन तीन तीन अनधिकृत दारूची, वरली मटक्याची ही दुकानं सर्रास गुटखा विक्रीची सुरू केलेली आहेत. मग ते इन्कम कसं काउंट करायचं, ऑनलाईन रम्मीचं किंवा गेमचं इन्कम कसं काउंट करायचं, हाही एक सर्वसामान्य माणसाला पडणारा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा की तुम्ही महाराष्ट्राचे आदिवासी आहात का. आता या आदिवासी शब्दामध्ये मोठी गंमत आहे की म्हणजे एखाद्या कुटुंबात एखाद्याचा जन्म त्याच गावात झाला असेल, त्याचं पहिल्यांदा अंगणवाडीत नाव गेलं, नंतर पहिल्या वर्गात गेलं, दुसऱ्या वर्गात, दहावी बारावीपर्यंत तो तिथं शिकला आणि निवडणुकीच्या आधी याच सरकारला या बहिणीनं मतदान केलं, त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला नाही की तुम्ही महाराष्ट्रातले आदिवासी असाल तरच मतदानाचा हक्क बजावणार आणि अन्यथा आम्हाला निवडून देणार नाही. एवढ्या मोठ्या ज्या जागा जिंकल्या तर ह्या महाराष्ट्रातल्या महिला भगिनीनेच यांना निवडून दिलं, मग हा प्रश्न कशासाठी विचारला जातोय? म्हणजे त्यांना आदिवास प्रमाणपत्र काढायसाठी पुन्हा तहसीलच्या चकरा मारायच्या जर नसलं तर, आणि मग ते आदिवासी प्रमाणपत्र ते तहसीलदार देणार, म्हणजे ज्यांनी कधी त्या गावाचं तोंडही पाहिलं नाही असे ते लोक की हा महाराष्ट्राचा किंवा त्या गावचा रहिवासी आहे किंवा नाही. म्हणजे शाळेच्या दाखल खारीज वगैरे या गोष्टीला काहीही किंमत उरणार नाही. शेवटी तुमचं वय काय, आता त्याच वयात तुम्हाला अठरा ते साठ वर्षापर्यंत तुम्हाला त्या मतदानाचा हक्क बजावून तुम्हाला निवडून दिलं. म्हणजे असे आलतू फालतू काहीतरी पांचट प्रश्न विचारून हे सरकारला येनकेन प्रकारे या लाडक्या बहिणीची नावं बाद करायची, सरळ सरळ यांना बेईमानपणा करायचा, हे आता उघड झालेलं आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हे जे प्रश्न आहेत तर या प्रश्नाच्या उत्तराचा सगळा डाटा सरकारकडे आहे आणि यदा कदाचित नसेलही तर ज्यावेळेस तुम्ही वर्षभरापासून या महिलांना आमच्या लाभ देत होतात तर तुम्ही दीड दीड दोन दोन लाख रुपये पगार देणारी तुमची प्रशासकीय यंत्रणा नेमकी कशासाठी पोचताय, त्यांच्याकडे हा डाटा नाही आहे का, हा एक प्रश्न याच्यातून निर्माण होतो. परंतु सत्तेपुढे शहाणपण चालत नसते, अक्कल दाखवून काही फायदा नसते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.